गीतगडा धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकांना धाडसी तरुणांनी वाचवले. नवापूर तालुक्यातील दापूर गावाजवळच्या प्रसिद्ध गीतगडा धबधब्यावर काल अचानक झालेल्या पावसामुळे अडकलेल्या काही पर्यटकांना काकरपाडा गावातील तरुणांनी आपल्या धाडसाने सुखरूप बाहेर काढले. या तरुणांच्या शौर्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. पावसाळ्यात निसर्गाचा आनंद घेण्यासाठी navapur तालुका, जिल्हा आणि गुजरात राज्यातून अनेक पर्यटक गीतगडा धबधब्यावर येतात. मात्र काल अचानक पाऊस झाल्याने धबधब्याचा प्रवाह वाढला आणि काही पर्यटक तेथेच अडकले. परिस्थिती गंभीर बनत असताना काकरपाडा गावातील तरुणांनी प्रसंगावधान दाखवत आणि लाकडी बांबूच्या मदतीने तातडीचे बचाव कार्य सुरू केले. त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून अडकलेल्या पर्यटकांना सुरक्षितपणे बाहेर काढले, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला. या तरुणांच्या तत्परतेमुळे आणि धाडसामुळे पर्यटकांचे प्राण वाचले. प्रशासनाने आणि स्थानिक नागरिकांनी पर्यटकांना निसर्गाचा आनंद घेताना सुरक्षिततेची पूर्ण जबाबदारी घेण्याचे आवाहन केले आहे. परिवर्तन twenty four news bureau.